प्रोटीन्स हे वजन कमी करण्यासाठी, स्नायू राखण्यासाठी आणि डायबिटीस कंट्रोलसाठी एक अतिशय महत्त्वाचा अन्नघटक आहे. परंतु अनेक लोक म्हणतात की डॉक्टर, मला प्रोटीन नीट पचत नाही, मटकी जर खाल्ली तर पोट फुगतं, अंडी खाल्ली तर ॲसिडिटी होते किंवा काही वेळा जर प्रोटीन शेक जर घेतला तर गॅस होतो. मग प्रश्न असा आहे की खरंच प्रोटीन पचत नाही का, की आपण जेवढं आणि जसं प्रोटीन घेतोय ते आपल्या शरीरासाठी योग्य प्रकारामध्ये आहे का? तर आपल्या लक्षात घ्यायचं बरं का, आपल्या शरीरामध्ये प्रोटीन पचन हे काही टप्प्यामध्ये होत असतं. सुरुवातीला पोटामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि पेप्सिन एन्झाईम्स हे आपल्या प्रथिनांचं विघटन करत असतात. नंतर ते लहान आतड्यामध्ये जातं आणि त्याच्यानंतर तिथं पँक्रियाटिक एन्झाईम्स ही राहिलेली उरलेली प्रक्रिया ती पूर्ण केली जाते तिथं. पण जर यापैकी कुठलाही टप्पा जर बिघडला, जसं की पचनसंस्थेमध्ये ॲसिड कमी असलं किंवा एन्झाईमचं प्रोडक्शन कमी असलं किंवा आतड्यांमध्ये जर बॅक्टेरियल इम्बॅलन्स असेल तर प्रोटीन पचायला मात्र मग नक्कीच अशा लोकांमध्ये त्रास होतो. आता या त्रासाचं उत्तर म्हणजे प्रोटीन बंद करणं असं नाही आहे, तर योग्य प्रकार, योग्य प्रमाण आणि पचायला सोपं असं प्रोटीन निवडणं खूप महत्त्वाचं गोष्ट आहे. हे बघा, आता आपल्या मराठी घराण्यामध्ये जास्त करून वापरले जाणारे प्रोटीनचे सोर्समध्ये जास्त करून मूग, मटकी, हरभरा, छोले, चवळी, मसूर, वरण, मोड आलेली कडधान्य यांचा समावेश असतो. पण काही लोकांना या डाळी किंवा उसळी खाल्ल्यानंतर पोटामध्ये गॅसेस होतात, पोट फुगल्यासारखं वाटतं, जडपणा वाटतो. यामागं दोन प्रमुख कारणं असतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे डाळीमध्ये जी काही नॅचरल शुगर असते की ज्याला रॅफिनोज असं म्हणलं जातं, की जे आपल्या आतड्यांमध्ये सहज पचत नाही, त्याचं फर्मंटेशन होतं. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे फायबरचा इंटेक वाढल्याने सुद्धा त्याचीसुद्धा आपल्या आतड्यांना सवय नसते आणि त्यामुळे सुद्धा पोट फुगतं. मग अशा वेळेला उपाय काय केला पाहिजे? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे डाळ किंवा उसळी खाण्याच्या आधी रात्रभर त्या भिजवणं खूप महत्त्वाचं आहे, किंवा शक्य असेल तर त्यांना मोड आणणं आणि नंतर शिजवताना त्यामध्ये जिरे, हिंग, लसूण, थोडंसं तूप किंवा तेल घालून ते बनवणं, ह्या पदार्थांमुळे पचायला आपल्याला मदत होते. सुरुवात ही मूग डाळीपासून किंवा मुगाच्या उसळीपासून करावी, कारण ती कम्पॅरेटिव्हली कमी गॅसजन्य असते. थोडक्यात काय तर प्रोटीन पचवणं हा एक बिल्डअप प्रवास आहे, ही एक प्रोसेस आहे बघा. अचानक मोठा डोस जर दिला तर शरीर गोंधळतं, पण योग्य ती पूर्वतयारी जर केली आणि शरीराला जर सवय लावली तर तो त्रास मात्र नक्कीच आपल्याला टाळता येतो. धन्यवाद.